आपण मास मुवमेंट संघटना विजू भाऊ जगताप संस्थापक अध्यक्ष आहेत, तसेच कुणाल भाऊ आहेत आणि या ताई आहेत, यांच्यावरती काय अन्याय झाला, काय घटना घडली, त्यांचे मुलांना कसं किडनॅप झालं किंवा त्यांच्याकडून काय वाईट कामं करून घेतले, ताई तुम्ही सांगू शकता की काय झालेलं आहे नेमकं?
मला इकडनं आहे ना, माझ्या मैत्रिणी म्हणली की कामधंद्यासाठी आहे ना तिकडे तुला कामधंदा चांगलं आहे, तर तिने दोन माणसांना बोलून घेतलं आणि मला इकडनं शिर्डीला पाठवलं. शिर्डीला माझ्याकडनं काम वगैरे करून घेतले. पोरांना मारून टाकायची धमकी वगैरे दिली होती. पोरांना मारून टाकायच्या धमकीने मी तिकडं काम वगैरे केले. त्यानंतर त्या लोकांनी मला तिथनं एक लाख ऐंशी हजारामध्ये विकली जामखेडला आणि माझे पोरं त्या लोकांनी जप्त करून घेतले. आणि नंतर मला पोरांची अजून धमकी द्यायला लागले. माझ्याकडनं वाईट काम करून हे ते सगळं करून घेतलं त्या लोकांनी. तरी दीड वर्ष मी माझ्या पोरांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आणि मी माझ्या घरच्यांशी बी कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टमध्ये नव्हते. आज तिकडनं मी इकडं पुण्याला आले. मी माझ्या बहिणीला सांगितलं. माझ्या बहिणीने जगताप भाऊंची मदत घेऊन आणि सचिन भाऊची मदत घेऊन आज मी माझ्या लेकरांमध्ये आणि माझ्या घरच्यांच्या मध्ये.
तुमच्या मुलांना तिकडं जिथं ठेवलं होतं तिथं तुम्हाला त्यांच्या मुलांना मारले का तुमच्या मुलांना?
हो, माझ्या मुलांना मारलं, माझ्या मुलीचं डोकं फोडलं, माझ्या मुलीला चार टाके पडले, त्यांना जेवण देत नव्हते, काही नाही काही नाही.
आणि तुमची तक्रार वगैरे घेत होते का?
आमची माझी तर अजिबात तक्रार घेत नव्हते. आज जगताप भाऊ सबर की तक्रार घेतली आहे.
म्हणजे भाऊनी तुम्हाला खूप मदत केलेली.
हो, मला खूप मदत केली भाऊनी.
तुम्हाला आधी याच्या आधी कोणी असा विचार विचार केला की काय मदत होईल आणि मुलं सुटतील असं?
असं मला वाटलं नव्हतं की माझे मुलं भेटते आणि मी तिथनं निघन या माझ्यावर नाही का या असं मी तिकडनं माझी सुटका होईल असं माझं काय हेच नव्हतं. मी म्हणले की मी हारले करून, पण आज ह्यांच्यावरनं मला हिंमत आली आहे की माझे लेकरं माझ्या पैसे आलेत आणि मी सुखरूपमध्ये माझ्या घरच्यांपाशी आले.
तर तुम्ही लोकांना काय मेसेज देऊ इच्छिता? मास मुवमेंट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तुमच्यासोबत आहे आणि कोण अन्याय अत्याचार झाला समजा तर तुम्ही काय मेसेज देणार लोकांना?
मी लोकांना फक्त हेच मेसेज देऊ शकते की तुमच्यावर अन्याय झाला, कुठं पण काय झालं की तुम्ही आहे ना
मास मुवमेंट संघटना
मास मुवमेंटचे अध्यक्ष जगताप भाऊ, विजू भाऊ आणि कुणाल सर ह्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्यावर जे अन्याय झाले त्यांना ह्यांना सांगा.
तसेच आपले मास मुवमेंट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हे सांगतील की कसं ते केस नाही घेतली आणि केस का नाही घेतली, मग पुणे शहर पोलिसांचे सीपींकडे कसं ते गेले त्याच्याबद्दल सांगतील.
ताई जेव्हा त्यावेळी ज्यावेळेस माझ्याकडे आल्या तर आम्ही विसरवाडी पोलीस स्टेशनला गेलो. तर पोलिसांचे पी आय त्यांना आम्ही सांगितलं प्रकरण, मुलांना किडनॅप करून ठेवलेलं आहे, आमच्या ताई आहेत त्यांना त्यांच्याकडनं वाईट काम करून घ्यायला लागले आहेत, त्यांना तमाशामध्ये विकलं आहे. पोलिसांसमोर त्या बाई समोरच्या बाईचे एजंट आहे, तमाशा चालू होती, त्या बाईच्या पोलिसांसमोर फोन आला तरी पोलीस तक्रार घेत नव्हते. पोलीस म्हटले नगरमध्ये नेलेत, नगरमध्ये तुम्ही जावा. तर आम्ही मॅडमला बोललो, मॅडम जर तुम्ही काम करत नसाल तुम्ही बसला कशाला इथं? मग आम्ही खुर्ची सोडली, डायरेक्ट विश्ववाडी पोलिसांच्या बाहेर आलो आणि आम्ही परिमंडळ चारचे डी सी पी साहेब यांना जाऊन भेटलो. जर डी सी पी साहेबांनी जर आम्हाला जर न्याय दिला नसता, आमची तक्रार घेतली नसती, पोलिसांना नगरला जर पाठवलं नसतं तर मी स्वतः डी सी पी साहेबांचं आंदोलन केलं असतं, सी पी साहेबांचं आंदोलन केलं असतं आणि आमच्या भगिनीला न्याय मिळून दिल्याशिवाय राहिला नाही. मी अनेक लोकांना सांगू इच्छितो, जर कधी अन्याय झाला, अत्याचार झाला तर माझ्या नंबरला संपर्क करा, मला कॉन्टॅक्ट करा, एवढं बोलतो. जय भीम.
ही घटना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.